नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, रिअल कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळत आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे नऊ हजार एकशे बेचाळीस क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे. कालच्या तुलनेत पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये दोन हजार क्विंटलनी आवक कमी झालेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भाव काय परिणाम झालाय, चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव पुणे गुलटेकडीमध्ये चोवीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडीमध्ये. तर हे होते पुण्याचे कांदा.